जिल्हा काँग्रेस कमिटीकडून वोट चोरीविरोधात वर्ध्यात स्वाक्षरी मोहीम व बाईक रॅली काढत वोट चोरीचा निषेध. वर्धा येथे काँग्रेसच्या वतीनं देशात झालेल्या कथित वोट चोरीविरोधात स्वाक्षरी मोहीम व बाईक रॅलीचं आयोजन आज दिनांक चार सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास करण्यात आले होते. ही रॅली आर्वी नाका येथून सुरू होऊन शहरातील विविध मार्गातून मार्गक्रमण करत महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत काढण्यात आली. काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक व प्रदेश कार्यकारी मंडळ सदस्य शैलेश अग्रवाल यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले की देशभरात मोठ्या प्रमाणावर वोट चोरी झाली असून निवडणूक आयोग या गंभीर मुद्द्यांवर मौन बाळगून आहे. आयोग सीसीटीव्ही फुटेज देखील देण्यास नकार देत आहे, जे अत्यंत संशयास्पद आहे. या आंदोलनात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर, काँग्रेस नेते Shekhar Shende, N S U I पदाधिकारी व जिल्हा काँग्रेसचे विविध पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येनं कार्यकर्ते सहभागी झाले. स्वाक्षरी मोहिमेद्वारे नागरिकांचा आवाज केंद्र सरकार व निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न असल्याचं दिसून आलंय.
गांधी लड़ते गोरों से, हम लड़ेंगे चोरों से। वोट चोर, गद्दी छोड़, वोट चोर, गद्दी छोड़। हल्ला बोल, हल्ला बोल, वोट चोरी पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, वोट चोरी पे हल्ला बोल। गांधी लड़ी गोरों से, हम लड़ेंगे चोरों से। वोट चोर, गद्दी छोड़, वोट चोर, गद्दी छोड़। वंदे जय जगत, जय जगत। वोट चोर।
देशात नवीनच प्रकार आहे. कधी रस्ते चोरीला गेले, कधी विकास चोरीला गेला आणि आता मतं चोरण्याचा नवीन प्रकार या ठिकाणी सत्ताधीशांकडून सुरू आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वोट चोरी देशात झाली आहे. त्याविरुद्ध आमचे नेते राहुलजी गांधी आणि आमचे पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे साहेबांनी एक मोठं या विरोधात आंदोलन उभं केलं आहे आणि त्या जन आंदोलनाला वर्धा जिल्ह्यातून प्रतिसाद देण्यासाठी आजची ही बाईक रॅली काढण्यात आली होती. खऱ्या अर्थाने या ठिकाणी मतचोरीचं प्रकरण मी याआधी तुम्हाला सांगून चुकलो. त्या व्यतिरिक्त अजून इन्स्टिट्यूशनल मतं सुद्धा या वर्धा जिल्ह्याच्या मतदार यादीत मोठ्या प्रमाणात आहेत आणि मोठ्या प्रमाणात मतदानांमध्ये आणि मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. आणि जेव्हा आम्ही सीसीटीव्हीचे फुटेजेस मागतो तेव्हा इलेक्शन कमिशनकडून सांगण्यात येते की तुम्ही पंचेचाळीस दिवसाच्या आत फुटेज मागितले पाहिजे तर आम्ही तुम्हाला फुटेज देऊ. मात्र आमच्या वर्धेचे उमेदवार जे शेखर शेंडे होते त्यांनी पंचेचाळीस दिवसाच्या आतच या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज मागितले होते. मतदाराचे जे मतदान झालं त्याचे साक्ष पुरावे सुद्धा मागितले होते, मात्र अद्याप ते देण्यात आलेले नाही. त्याविरोधात कोर्टात सुद्धा वर्धेचा आमचा उमेदवार गेलेले आहेत आणि या सगळं हे सगळं करत असताना या ठिकाणी इलेक्शन कमिशन सुद्धा या सत्ताधारी पक्षासोबत सम्मिलित आहे असं यावरून दिसून येते, कारण त्यांनी कमीत कमी त्यांची जबाबदारी जी स्वायत्त संस्थांची जबाबदारी आहे, निवडणुका या देशात स्वायत्त पद्धतीनं पार पाडणं हे निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. ती जबाबदारी निवडणूक आयोग व्यवस्थित पूर्ण करत नाहीये आणि निवडणूक आयोगाने सत्ताधारी पक्षासोबत मिळून मतांची मोठ्या प्रमाणात हेराफेरी केली आहे. त्याविरुद्ध जनजागृती करण्यासाठी लोकांची जी मतं लोकांनी आम्हाला मोठ्या प्रमाणात दिली होती त्याची चोरी या लोकांनी केली, त्याच्या विरोधात आज या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीकडून जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वात बाईक रॅलीचा आणि स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये सर्व काँग्रेसजनांनी आम्ही या ठिकाणी सहभाग घेतला आहे.